हॅलो फ्रेंड्स, मी रश्मी तेंडुलकर आणि तुम्ही पाहत आहात Amazing Recipes.
कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरी भरपूर सारी आंब्याची झाडं असतात, त्यामुळे आंब्याचे वेगवेगळे प्रकार हे हमखास बनवले जातात. तर त्यातलाच आज एक खास पदार्थ जो माझ्या घरी खूप वेळा बनवला जातो, तर तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कोकणामध्ये असं विचारलं जातं, आज काय ता आंब्याचा रायता. तर आज आपण हेच आंब्याचं रायतं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी राजापुरी आंबे घेतलेत. तुम्ही इथे रायवळ आंबासुद्धा ह्या रायत्यासाठी वापरू शकता. तर आंबा जो आहे तो कैरी आणि आंबा ह्याच्या मधल्या स्टेजमधला आपल्याला वापरायचा आहे, म्हणजे तो थोडासा गोड आणि थोडासा आंबटही असायला हवा. तर हा आता आपण व्यवस्थित ह्याचा रस जो आहे हा काढून घेणार आहोत. हा मऊ करून घ्यायचा आहे. हा स्वच्छ धुवून आपण घेतलेले आहेत आणि ह्याचा रस जो आहे तो मी काढणार आहे. तर सुरुवातीला देठाकडचा जो भाग असतो, ह्या देठाकडे जो रस असतो हा आपण वापरायचा नाही आहे, कारण ह्यामध्ये डीग असतो. तर आता हे रस पूर्णपणे काढून झाल्यानंतर सुरुवातीचा थोडा रस आपण वेगळा करून घेणार आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल, आंबा मऊ करताना मी खूप जोरात त्याचा दाबून रस काढलेला नाही आहे, तर बाठ्याला त्याचा गर आपण तसाच राहू दिलेला आहे. तर रस जो आहे तो व्यवस्थित काढून घेतलाय. इथे या रायत्यासाठी मी राजापुरी आंबे वापरले आहेत. तुम्ही इथे रायवळ जे चोखायचे आंबे असतात ते सुद्धा वापरू शकता. तर आता सहा आंबे मी ह्यासाठी इथे घेतलेले आहेत. तर ह्यासाठी लागणारं वाटप म्हणून खोबरं, लाल तिखट, जिरं, त्यानंतर काळी मिरी हे आपल्याला वाटण लागणार आहे.
फोडणीसाठी मोहरी, मेथी आणि हिंग, त्याचबरोबर चवीप्रमाणे गूळ, थोडीशी हळद आणि हे सगळं जे जिन्नस आहे ह्याचं आपण वाटण करणार आहोत. फोडणीसाठी मी इथे तूप वापरते. तुपामुळे खूपच छान खमंग फोडणी तयार होते.
तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता. तर तूप गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण खमंग अशी ही फोडणी व्हायला हवी, कारण नाहीतर त्याचा कडवटपणा मेथीचा आणि त्याचबरोबर मोहरीचा कच्चटपणा राहू शकतो. म्हणून ही फोडणी अगदी छान तडतडली पाहिजे. अगदी त्यातले मोहरीचे दाणे जे आहेत ते असे उडाले पाहिजेत, म्हणजे फुटले पाहिजेत. तर आता ही फोडणी झाल्यानंतर ह्यामध्ये आपण आंब्याचा कैरीचा जो रस आहे काढून घेतलेला तो आपण इथे घालणार आहोत. तर काही वेळेला कैऱ्या थोड्याशा कच्च्या असताना, म्हणजे खूप कच्च्या असताना सुद्धा हे रायतं केलं जातं, पण त्यामध्ये आपल्याला गुळाचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त इथे वापर करावा लागतो. म्हणून अर्धी कच्ची आणि थोडी पिकलेली अशा कैऱ्यांचाच, रसाळ कैऱ्यांचा ह्यामध्ये वापर केला जातो. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये असं बऱ्याच वेळेला होतं की आपल्याला जेवण जेवण्याची इच्छा होत नाही, तर ह्याच वेळेला आपल्या निसर्गाने ही आपल्याला अशी छान फळं दिलेली आहेत ज्याच्यामुळे आपल्याला जेवणाची टेस्ट जी आहे ती वाढते, अधिक रुचकर असं जेवण तयार होतं. तर यासाठी लागणारं वाटप आपण बनवूया. तर त्यासाठी मी इथे तुम्ही बघाल पाऊण वाटी ओला नारळ खवून घेतलाय. गूळ आपण बाजूला ठेवूया, ते आपल्याला नंतर वापरायचं आहे. तर ओला नारळ, लाल तिखट, हळद, मिरी आणि आपण घेतलेलं आहे जिरं. यामध्ये पाणी घालून मिक्सरमधून मी हे बारीक वाटून घेतलंय आणि हे वाटण आता आपल्याला रायत्यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही बघितलं ह्या रायत्यामध्ये इतके छान सारे पदार्थ एकत्र आले आहेत, ज्याच्यामध्ये आंबटपणा आहे कैरीचा, त्याच्याबरोबर गुळाचा गोडवा आहे, मीठ आहे आणि तिखटपणासाठी आपण लाल तिखट आणि मेथी वापरलेली आहे. अप्रतिम असं छान मस्त रायतं हे तयार होतं. जेवणाची लज्जत जी आहे ती ह्यामुळे खूपच वाढते. आपल्याला निसर्गाने इतकं भरभरून दिलंय की ह्या सीझनमध्ये छान शरीराला थंडावा मिळण्यासाठी इथे आंबट अशा ह्या कैऱ्या, ज्याच्याने तुमच्या शरीराला थंडावा मिळतो. गुळामुळे गूळ जे आहे हे सुद्धा तुम्हाला उन्हामधून आल्यानंतर खाण्याची पद्धत आहे, तर हे गूळ सुद्धा आपण ह्यामध्ये वापरलंय. मेथी वापरलेली आहे, म्हणजे जेवण जे आहे ते पचण्यासाठी किंवा डायजेस्ट होण्यासाठी ह्या मेथीचा उपयोग होतो. तर निसर्गाने असं आपल्याला छान वेगवेगळ्या रेसिपीज दिलेल्या आहेत आणि त्याचा आस्वाद जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला हे मात्र बनवूनच बघवा बघावं लागेल, कारण हे रायतं खाण्याची जी मजा आहे ना ती तुम्हाला मी सांगून कळणार नाही, ती तुम्हाला स्वतःला अनुभवावी लागेल. तर आंबट गोड तिखट असं हे मस्त रायतं तयार होतंय.
आणि मी हे छान कच्च्या करकरीत अशा कैऱ्यांचं तिखट लोणचंसुद्धा बनवलं आहे. तर ह्या कैऱ्यांचे वेगवेगळे प्रकार माझ्या चॅनलवरती मी ऑलरेडी दाखवले आहेत. कैरीचा मेथांबा असेल किंवा अननसाचं सासव असेल, अननस आणि आंब्याचं, त्याचबरोबर कैरीची डाळ आहे, कैरीची आमटी आहे, तर ह्या वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा तुम्ही नक्कीच जाऊन पहा. तर आता तुम्ही बघाल छान मस्त उकळी आली आहे. आंबट गोड तिखट चवीचं हे आपलं आंब्याचं रायतं इथे तयार झालेलं आहे. तर हे आंबट गोड तिखट चवीचं आंब्याचं रायतं तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा अगदी वरण भातासोबत सुद्धा खूपच अप्रतिम लागतं. मला तर हे प्लेटमध्ये घेऊन नुसतंच खाण्यासाठी सुद्धा खूपच आवडतं. तर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. अशाच वेगवेगळ्या रेसिपीज, पारंपरिक रेसिपीजसुद्धा माझ्या चॅनलवर मी दाखवलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यासुद्धा रेसिपी नक्कीच जाऊन पहा.